तुमचं आपल्या व्हिडिओमध्ये. पहा, आपल्या चॅनलच्या माध्यमातून अशा महिलांचा शोध घेतला जात आहे ज्या महिलांना घरी बसून काम हवं आहे आणि अशा महिलांसाठी खुशखबर आहे. आजच्या व्हिडिओमध्ये श्री गृह उद्योग महिलांसाठी घेऊन आलेला आहे घरी बसून काम करण्याची संधी. दिवसातून 2 ते 3 तास काम केलं तरी तुम्हाला 8 ते 10 हजार पगार मिळेल, अशा पद्धतीचं काम आहे. आता काम कसं करायचं आहे, काय करायचं आहे या संदर्भात माहिती जाणून घ्यायची असेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करणं गरजेचं आहे आणि दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. दिलेल्या नंबरवरती कॉल करा, काम काय आहे जाणून घ्या आणि जॉईन करून घर बसून पैसे कमवा. त्याचबरोबर एक छानशी कमेंट देखील करा, काम करायचं आहे म्हणून. या कामामध्ये वेळेची, वयाची आणि शिक्षणाची कोणतीच अट नाही, त्यामुळे तुम्ही हे काम नक्की करू शकता. महाराष्ट्रामध्ये राहत असाल किंवा महाराष्ट्राबाहेर राहत असाल, काम करायचं असेल तर 100% तुम्हाला हे काम देण्यात येईल.